सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धुळे शहरातून महापालिकेच्या वतीने काढण्यात आलेल्या भव्य तिरंगा बाईक रॅलीने आज धुळेकरांचे लक्ष वेधले. हर घर तिरंगा, हर मन तिरंगा घोषणांनी परिसर दुमदुमलाय. अनेकांनी रॅलीत सहभागी होत देशभक्तीचा जागर केलाय. शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार केंद्र शासनाकडून सन दोन हजार बावीस पासून हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत सदर मोहिमेअंतर्गत विविध उपक्रम धुळे महानगरपालिकेतर्फे राबविण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून धुळे मनपाच्या वतीने बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता भव्य तिरंगा बाईकचे रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख, आयुक्त तथा प्रशासक अमिता दगडे पाटील, अतिआयुक्त करुणा डहाळे यांच्या हस्ते रॅलीस हिरवा झेंडा दाखवून सुरुवात करण्यात आली. रॅलीच्या अग्रभागी अग्निशमन दलाचे जवान पायलट मोटरसायकलसह संचलन करीत होते. रॅलीत सहभागी झालेले अधिकारी कर्मचारी यांनी दिलेल्या देशभक्तीपर घोषणांनी धुळे महानगरपालिकेचा परिसर दुमदुमून गेला होता. धुळे महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीपासून रॅलीची सुरुवात झाल्यानंतर सदरची रॅली जुनी महानगरपालिका फुलवाला चौक, महात्मा गांधी पुतळा ते आग्रा रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज पुतळापासून श्रीराम पेट्रोल पंप ते बारा पत्थर मार्गे पोलीस कवायत मैदानाच्या प्रवेशद्वारापर्यंत व तेथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा तसेच संतोषी माता मंदिर पासून वळून जुने सिव्हिल मार्गे नवीन महानगरपालिका प्रवेशद्वाराजवळ रॅलीचा समारोप झाला. जागर जनस्थान करिता रूपक बिरारी, धुळे.
नमस्कार. अ, आपल्याला माहिती आहे पंधरा ऑगस्ट आता येतोय आणि हर घर तिरंगा हे आपल्याला सगळ्यांना दिलेलं एक उद्दिष्ट आहे, आपलं कर्तव्य आहे. याचाच एक भाग म्हणून अ, धुळे महानगरपालिकेच्या वतीनं आज एक मोठी बाईक रॅली काढलेली आहे शहरामधून. धुळे महानगरपालिकेने सगळ्या अ, घटकातील समाजातील लोकांना, सगळ्या शासकीय अधिकाऱ्यांना, सगळ्या शाळांना, सगळ्या कॉलेजेसना आवाहन केलं होतं की या रॅलीमध्ये आपण सहभागी व्हा. त्या त्याचाच भाग म्हणून आता खूप मोठ्या प्रमाणावर इथे अ, सगळे लोक जमलेले आहेत. इथं सेल्फी पॉइंट पण ठेवलेले आहेत. प्रत्येकाने सेल्फी काढायची आणि हर घर तिरंगा हे जे अभियान आहे याला एक क्यू आर कोड दिलेला आहे, तो स्कॅन करायचा आणि आपल्याला स्वतःला रजिस्टर करायचं आहे. त्याच्यामध्ये सेल्फी पॉइंट ठेवलेले आहेत, सोबत सोबत स्वाक्षरीची मोहीम पण ठेवलेली आहे आणि प्रत्येकाने तो अ, तिरंगा आपल्या याच्यामध्ये फ- फडकवायचा आहे घरावर.
मुख्य प्रवेशद्वारासमोर काही व्हेकल्स लावलेले आहेत, कृपया.
तर सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे या सगळ्या राष्ट्रीय महोत्सवात सहभागी व्हावं असं आवाहन करते धुळे महानगरपालिका.